आज तर पापड आणि बिपडच आहे बा खायला.
बाबा, पापड ते सगळं आहे, भात आहे, वरण आहे, चपाती आहे, अजून काय पाहिजे?
चाललो होतो इथून.
हां.
मी म्हणलं मामाला भेटून तरी जावं.
हां.
काही रानातलं काही काम बिम करायचं असलं तर म्हणलं करावा.
हां हां.
म्हणून आलतो.
हा, मला सगळं कळतंय, मला लय अभ्यास आहे त्यातला.
कशाचा?
आता तुमचा घरचा किराया संपला असेल, महिना झाला ना आलता ते, महिन्यात नंतर चाललात ना तुम्ही?
नाही.
हां.
ते घरात घरात काय आहे?
का महिन्याच्या आधी आलतात का? हां, किराया दिला घराचा?
आता द्यायचं का उद्या?
मला काल फोन आलता आणि तुम्ही लय आज दारात पोहोचाला.
कोणाचा फोन आलता?
ते किरायदाराचा.
हां.
मी म्हणलं तुम्ही तुमचं बघा बाबा, मला काही घेणं देणं नाही ते.
मग काय करू, रूम बदलून इथे येऊ वापस?
हां, तुम्ही तुमचं ठरवा, पण मी काय किराया रुपया देणार नाही. तुमचं काय गुत्त घेतलेलं नाही, दिला एक दोन महिन्याचा किराया, बस यात संपलं. आता तुम्ही हमेशाच मला किराणा इथं मागा येतात, मग मी काय लोकपती आहे का एवढा हमेशाच किराया द्यायला तुम्हाला?
झालं का? अहो लोकाचे सासरे.
पप्पा, किराणा बी संपलाय 4-5 दिवसापासून. किराणा आणि ना गेले, थांब आपल्याला मामाकडे जायचंय, थांब मामाकडे जायचंय करतेत नुसते.
हा, मग मी कुठून भरायचं म्हणून?
तेल संपलंय, मीठ संपलंय, साखर संपली, पत्ती संपली.
नाही नाही, माझ्या जबाबदारी आहे का? अगं तुला दिलं त्यांनी बघायला पाहिजे ना.
ते म्हणते थांब मामाकडे जायचंय.
त्यांच्या त्यांच्या पाया उभा राहून काय धंदा करायचा काय नाही हे असं करावं ना काहीतरी.
अहो लोकाचे सासरे काय काय करणार जावायला.
काय काय हा, दुसऱ्या जीवावर जगते काय जावाय सगळे कोणच्या गावात जावाय हो कोणचा मला लय सांगा तुम्ही.
हा. अहो ते माझा मित्र आहे का, त्याचा सासरा आहे का, महिन्याला त्याला 10,000 रुपये खर्च आलेत.
कोणचा मित्र? हा. हा.
पण मी तुम्हाला का म्हणलं का?
आणि तुम्ही किराणा मागाय येतात ना इथं.
मग एखादा महिना भरलं मग काय
एखादा
हा, धर ह्यात पाणी दे
झालं?
महिना 2 महिने भरलेत मी, आता अजून हे महिना भरायचा काय?
त्याला.
तुम्ही तुमचं जेवा, खा प्या आणि आपलं आपलं निघा वाटायला. त्या पोरीला बी सांगतो मी.
दादा एवढा महिना भरा, एवढा महिना भरा माझा, मी बघतो पुन्हा.
नाही नाही, मी नाही भरणार. तुम्ही तुमचं भरायचं तर भरा, नसला भरायचं नको. दिदूबाई, ते महिना भरायचं तर भरा, मी काय भरणार नाही बा.
हम्म. मग रूम खाली करावं लागन.
हा, मग करा, मग मी काय करू त्यात?
मग कुठं जावा?
पुन्हा इकडे पसारा नाही परवडतंय का?
पुन्हा इकडं पसारा घेऊन यायचा का?
हा, मग मी काय मरायचं का? म्हणजे सगळं माझ्यावर ते
मग बघा ना काहीतरी, तुम्ही दोघं मिळून काहीतरी बघा ना, कोण भरणार आहे काय.
काय बघायचं?
बरं, एक जण रूमचा किराया भरा, एक जण किराणा भरा.
बरं किराणा आणतो मी, बस का?
ते किराणा आणते
नाही नाही, किराणा मी घेऊन देतो.
नग नग. बरं ठीक आहे, मी आणतो किराणा तिथून जाऊन तुमच्या नाव, तुमच्या नाव आणतो किराणा.
हा, माझ्या नावावर किराणा घेऊन जाते तो.
हो ठीक आहे ठीक आहे, भागलं मग.
हो, काय अडचण नाही.
आणि किराया कोण भरतय मग?
ते का ते होते.
मी भरतो ना.
पप्पा ते आणते ना 2-4 महिन्याचा किराणा 10-15 हजाराचा.
मी सांगतो त्याला किती द्यायचं ते. महिन्याचा किराणा तुम्हाला भरून देतो.
हो ना, मग महिन्याचा.
हा, महिन्याला काय लागतं तुम्हाला?
पप्पा.
आम्हाला महिन्याला काय लागतं? 10 किलो शेंगदाणे.
कायला?
15 किलो तेल.
अहो, 5 किलो शेंगदाणे लय झाले.
पप्पा ते काजून बदामच आणते 2 हजाराची.
काजून बदाम ते नाही बा, आपल्या अवकात नाही.
मग तेच म्हणते, तुम्ही किराया भरा, हे किराणा आणते ना.
बरं, मी किराया भरतो मग.
काय अडचण नाही माझ्या काय मी तयार आहे. मी तुमच्यासारखा नाही टाकला. शंभर पन्नासला बघणार.
आणि आम्ही काय तसले आहेत काय आम्हाला लय बोट दाखवायला?
मी 100-50ला बघणारा माणूस नाही.
हा, नाही बघणार काय करणार?
बरं, आता सॉर्ट आउट झालं. तुम्ही काय, तुम्ही किराणा.
हा.
नाही नाही, पप्पा किराणा आणि तुम्ही किराया.
नाही नाही, ते किराणा किराया भरलेच नाही.
नाही नाही, ते किराणा आणायला.
माझ्या हातात मी मापला आणीन, तुम्ही यायचं बी नाही तिथं. माझा मी आणून देईन रूमवर महिन्याचा किराणा.
नाही नाही, माझं मी आणतो किराणा, तुम्ही किराया भरा.
हो, तुम्ही बरा 10 हजाराचा किराणा तिथं माझं नाव टाका. इथं 4,000 घालते, ते 10,000 घालता.
आता मग किराया भरा ना, मग मी किराणा आणतो.
हा, मग पप्पा तुम्ही किराया भरा.
तुम्हाला असं बी जमाना आहे, तुम्हाला तसं बी जमाना आहे.
मग जाऊ द्या ना. मी ते आता हेवले बा.
हा.
ऐकून घ्या.
हा.
हे तुम्हाला पटलं तर हो म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा. मला काय जेवता जेवता बोलता येत नाही. मी सांगतो तुम्हाला एकच <clears throat> किराणा, हे किराया देईन मी रूमचा.
हा.
हा.
हो.
ऐकून घ्या.
हा.
आणि रूमचा किराया दिला की इथून पुढं मी देणार नाही तुम्हाला. उंदरं खेळू तुमच्या ह्याच्यात, नाही तर काय मी मांजर खेळू, मी काय बघणार नाही. तुम्ही तुमचा ते रूम जाणार, तुम्ही जाणार आणि माझ्याकडे किराया मागणे.
काय अडचण एवढाच महिना भरा, आम्हाला काय घेऊन देणार बाकी.
हा, बस मग संपलं.
ओके.
तुम्ही किराया आणि तुम्ही किराणा.
हो.
डन.
हम्म.
उद्या सगळं यायला पाहिजे.
लगेच किराणा आत्ता घेतो मी दादा.
हम्म.